बघा हिची नाटकं. हिला हिचं काय नको असतं का, हिला सगळं दुसऱ्यांचं पाहिजे असतं. हिला पण नवीन बुटं आणलेत आणि मला पण नवीन बुटं आणलेत, तर ती तिची बुटं नाही घालत, तिची माझी बुटं घालायचं आहे आणि चालायचं. आणि दिवसभर हा माझा बेड आहे, ह्या बेडवर दिवसभर असं असतं आहे बघा, दिवसभर काही व्यवस्थित नसतंय. म्हणजे घर घरासारखं नाही, बेड बेडसारखं नाही. <laughs> अगं पुढे नको येऊ, हे असं असतंय. म्हणजे ही स्वतःचंच खरं करते का, हिला आपण काय किती सांगितलं ना तर तिला पटत नाही. बघा आता तिथे जाऊन बसली. ते तिलाच ड्रेस शिवण्यासाठी मी ते कटपीस काढलेले आहेत शोधून शोधून घरातून, आणि त्याचा तिला छान असा फ्रॉक आणि पंजाबी ड्रेस शिवणार आहे मी. कटिंगच करायला घेत होती, पण तेवढ्यात तिला ती माझी बुटं दिसली आणि तिने तिची ती बुटं घालायला सुरुवात केली. आता तिचीच बुटं, हीच बुटं तिला पाहिजेत.